अफजल खानाला फाडला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्याला महाराजांनी कुठल्या परिस्थितीमध्ये फाडलाय हेच आपल्याला माहित नसतं. आणि जर ते समजलं तर शिवाजी जन्मावा तर दुसऱ्याच्या घरात असं का म्हणतात हे समजेल. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहित नसलेल्या गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला ही घटना आपण टाइमलाईनवर बघू. मित्रांनो, महाराजांनी अफजल खान फाडला ती तारीख होती 10 नोव्हेंबर 1659. त्याच्याबरोबर 4 महिन्यांअगोदर शिवाजी महाराजांनी राजगड सोडला होता आणि ते प्रतापगडासाठी निघाले होते. ती तारीख होती 11 जुलै 1659. मधल्यामध्ये 4 महिन्यांच्या मोहिमेच्या तयारीत शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाची तयारी केली. पण याच दरम्यान सप्टेंबर महिन्याच्या 5 तारखेला आपली प्रिय पत्नी सईबाई राणी साहेबांचं निधन झाल्याची बातमी महाराजांना कळाली. शिवाजी महाराजांकडे आपली पत्नी वारल्याचा शोक करण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता. शिवाजी महाराज मोहिमेमध्ये गुंतले. 10 तारखेला अफजल खान मेल्यानंतर शिवाजी महाराज राजगडी परत जाऊ शकले असते. त्यांची जवळची प्रिय पत्नी मृत्युमुखी पडली होती. पण महाराज तसे न करता मोहीम घेऊन कोल्हापुरात उतरले. पन्हाळा जिंकला, पन्हाळ्यावरती वेढा पडला, वेढ्यामध्ये महाराज अडकले, शिवा काशिदाचं बाजीप्रभूंचं बलिदान झालं आणि हे सगळं करून शिवाजी महाराजांना पुन्हा राजगडावरती सुखरूप येण्यासाठी जुलै 1660 उजाडलं होतं. म्हणजे शिवाजी महाराज आपली पत्नी गेल्यानंतर जवळपास 1 वर्षांनी राजगडावरती आले. शिवाजी महाराजांनी स्वतःच्या संसारापेक्षा स्वराज्याच्या संसाराला महत्त्व दिलं आणि जर त्यांनी तसं केलं नसतं तर आज तुमचे आमचे संसार सुरूच झाले नसते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी नेमका किती त्याग केलाय हे आपल्याला याच घटनेतून कळतं. ही गोष्ट तुम्हाला माहीत होती का? जर नव्हती तर हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, कमेंट करून तुमचं मत कळवा आणि शिवसूत्राच्या पुढच्या एपिसोडसाठी फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा.